सर, मुंबईत मनसेंनी बॅनरबाजी केलेली आहे की आपले वोट सुरक्षित राहो आणि जे आहेत इंडिपेंडन्स डेचे शुभेच्छा दिलेल्या आहेत. काय सांगणार?
तर शेवटी प्रत्येक विरोधकाचं त्यांचं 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 काम बोलणं काम असतं किंवा त्यांना काय शुभेच्छा देणं त्यांचं काम असतं, त्यांनी कदाचित दिले असतील. पण शेवटी तुम्हाला माहिती आहे की लोकशाहीतनं आम्ही सगळेजण निवडून आलेलो आहोत, त्यामुळे एकदा निवडून आलेला असं काय नसतं, पण पराभव ज्याचा झालेला तो उमेदवार निश्चित कुणावरती त्याचं खापर फोडण्याचा प्रयत्न करत असतात. परंतु त्यामुळे या बाबतीमध्ये त्यांच्या बाबतीमध्ये ते खूप मोठे राज्याचे नेते आहेत. या बाबतीमध्ये ह्याचं उत्तर देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा पवार साहेब देतील.
साहेब, कृषी मंत्री म्हणून मागच्या काळात जरा गाजलं होतं, त्यानंतर आता तुम्ही पहिल्यांदा 15 ऑगस्ट झेंडा फडकवला आणि काय कमी वाटतात आणि काय दुरुस्ती करायचं वाटतं तुम्हाला इथून समोर?
नाही, दुरुस्त करण्यापेक्षा निश्चित प्रकारे शेतकऱ्यांना तो जो शेतामध्ये जो पीक घेतो त्या पिकाला योग्य त्या पिकामधनं चांगलं त्याला उत्पादन कसं मिळेल आणि जो बाजारामध्ये तो जो त्याचा जो पीक असेल किंवा फळबाग असेल ते नेतो त्याला कसा चांगल्या प्रकारचा बाजारभाव मिळेल आणि माझा शेतकरी एक आनंद त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद कसा दिसेल यासाठी माझा प्रयत्न राहणार आहे.
पाटील.
आणि शेवटी मी शेतकरी पुत्र आहे, माझे म्हणजे शेतकरी पुत्र असल्यामुळे शेतकऱ्यांचे प्रश्न, शेतकऱ्यांच्या अडचणी आणि त्या सोडवण्यासाठी काय घेतलं, काय केलं पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या दृष्टीने कुठला निर्णय घेणं हिताचे ते भविष्यामध्ये ते निर्णय घेण्याचा प्रयत्न माझ्यासारखा कार्यकर्ता, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्याचा प्रयत्न करेल.